नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल.
यवतमाळ जी ता वणी येथील शिवाजी चौक वणी येथील अधिक अतिक्रमण हटवण्यात येत आहे. वणी येथील प्रमुख मार्ग आणि नागपूर ते यवतमाळ रोड आहे. तेथे अत्यंत दळणवळणचा रस्ता असून जी काही दुकाने होती त्यांच्यामुळे आम जनतेला नाहक त्रास, अडचण होत होती. संपूर्ण वणी शहरमधील शाळेतील रहदारीचा रस्ता असून शाळकरी मुलामुलींना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.